श्री सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला गुरसाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये जवळजवळ 375 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8 नंबरचा मान भटकवला. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी साहिल देवकर गारडी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. थैमान ग्रुप देवस्थेकरांचा भारत पळाला आणि त्यांच्या जोडीला गाडीकरांचा गुलाल पळाला. सुंदर गाडी पळाली भारत आणि गुलालची गाडी. सुंदर गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्ती सेवा करणे ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
7व्या क्रमांकाचा मान भटकवला. 7 नंबरचे मानकरी ठरले. 7 क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न भरत पटेल या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आयगाव देव प्रसन्न भरत पाटील बांडरली बोरगाव आणि येणे पाणी यांची सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला येणे निपाणीकरांचा दिलबर आणि त्याच्या जोडीला पळाला भास्कर जाधव बोरगाव, बोरगावकरांचा आदत किंग युवराज. सुंदर गाडी पळाली दिलबर आणि युवराजची गाडी. सुंदर गाडी आणि पकड्यावर रेड करणे ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी माई किरण बिसे रिसवार या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हिंद केसरी संभाबा काळे काळेकरांचा सुंदर आणि त्यांच्या जोडीला पळाला आदत किंग विनायचर देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगाव यांचा आदत किंग रहिमान. सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि रहिमानची गाडी. सुंदर गाडी आणि विकास ड्रायव्हर दुर्गवाडी करणे ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी जानुबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 2 वरती आई जाणबाई प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडीकरांचा आदत किंग उजवीला पाहिला भावल्या आणि त्याच्या जोडीला पाहिला समीर शेटबोईर मोठा गाव आणि बालू ड्रायव्हर ऐतवडे ऐतवडेकरांचा सरदार. सुंदर गाडी पाहिली भावल्या आणि सरदारची गाडी. सुंदर गाडी आणि नितीन ड्रायव्हर आवडवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पृथ्वीदादा कुटवड फुरसुंगी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 3 वरती पृथ्वीराज दादा कुटवड फुरसुंगे पुणेकरांचा उजवीला डावीला आदत किंग लक्ष्मणराव पाहिला आणि त्यांच्या जोडीला गणेश ड्रायव्हर शिरसोडीकरांचा चंद्र पाहिला. सुंदर गाडी पाहिली लक्ष्मणराव आणि चंद्रची गाडी. सुंदर गाडी यांनी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी तळेश्वर प्रसन्न एनडी सेटवाडी नेवरी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला आयशा एनडी पाटील मुंबई निवडीकरांची धादा रायफल आणि त्यांच्या जोडीला पाहायला गोळेवाडी रामसवाडीकर आदत किंग लाडू. सुंदर गाडी पाहिली रायफल आणि लाडूची गाडी. सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला. आज झालेल्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वरदराज विकास विरकर विरकरवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पाहिली आजच्या मैदानातील नवीन खरेदी संजय पाटोळे मायणीकरांचा आदत किंग किस्मत उर्फ खंडो आणि त्यांच्या जोडीला पाहिला वरद विरकर विरकरवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली किस्मत आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अमर ड्रायव्हर ओटकराने ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि यात्रेचं पारंपरिक मैदान श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेलं गुरुचाळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी रमेश बापू लावंड पांडा ड्रायव्हर दरुज या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले सचिन लावण पोलीस, अभिजित लावण आणि अक्षय लावण आणि पांढरा दरुजकरांचा पोलीस पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला पळस मंडळकरांचा लक्ष. सुंदर गाडी पाहिली पोलीस आणि लक्षाची गाडी. सुंदर गाडी आणि पप्पू ड्रायव्हर आवरवाडीकरांनी त्या आजच्या मैदानातील सोमेश्वर कसरे मैदानातील 1 नंबरची मानकरी.
विजय बैलगाडी मालकांचा चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.